तर विशाळगडावरील अनधिकृत बांधकामाचा प्रश्न ऐरणीवर असतानाच आता दापोली तालुक्यातील हर्णे बंदराजवळ असलेला फत्तेगडही चर्चेचा विषय बनतोय. फत्तेगडवर सुद्धा अनधिकृत बांधकाम आहे आणि तोही त्या विळख्यात सापडला असून तब्बल 70 घरं या किल्ल्यावर बांधण्यात आली. काय घडतंय दापोलीत पाहूयात. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या फत्तेगडाचं सुद्धा विद्रुपीकरण सुरू आहे. सध्या स्थानिकांकडून इथे घरं बांधली जात आहेत आणि आतापर्यंत 70 घरं इथे बांधण्यात आली आहेत. स्थानिक प्रशासनाकडून घरांना अनधिकृत घोषित केलं असलं तरीही 70 घरं हटवण्यास स्थानिकांनी मात्र नकार दिला. विशाळगडावरील अनधिकृत बांधकामाचा प्रश्न अगदी ऐरणीवर असतानाच दापोली तालुक्यातील हर्णे बंदराजवळील असलेला फत्तेगड किल्ला हा सुद्धा अनधिकृत बांधकामाच्या विळख्यात सापडलाय. तब्बल 70 घरं इथे बांधण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या फत्तेगडाचं सुद्धा विद्रुपीकरण सुरूच आहे. या संदर्भात आमचे प्रतिनिधी राजेश जाधव यांनी घेतलेला आढावा आपण पाहूयात.
सध्या विशालगडाच्या अतिक्रमणावरून राजकारण तापत आहे. मी आता आहे हर्णे बंदर येथील जो फतेहगड आहे तिथे आहे आणि तुम्ही पाहता या फतेहगडाला अक्षरशः काबीज केलेला आहे स्थानिकांच्या माध्यमातून. आता जे सरकार आहे ते सरकारचं धोरण जे आहे ते गड किल्ले संवर्धनाचं धोरण आहे, त्यामुळे कुठेतरी गड किल्ल्याविषयी भावनिक त्यांचा एक विषय आहे, त्यामुळे कुठेतरी गड किल्ले जपले पाहिजेत, गड किल्ल्यांवरचे जे अतिक्रमण आहे ते हटलं पाहिजे. मात्र जे हर्णे बंदर आहे, हर्णे बंदरच्या समोरील जो फतेहगड आहे या फतेहगडाला अक्षरशः स्थानिकांनी वेढा घातलेला आहे. आपण पाहताय एकूण 70 घरं आहेत आणि या 70 घरं अनधिकृत बांधकाम म्हणून तिथं आधीच घोषित केले आहेत किंवा स्थानिक प्रशासनाकडून त्यांना पाऊस येतो त्यावेळेला स्थलांतराचा किंवा मग इथून घरं हटवा असं नोटीस दिलं जातं. मात्र जी स्थानिक 70 घरं आहेत ती कुठल्या प्रकारचे तिथून हटत नाही आहेत. आणि या फतेहगडाच्या बरोबर समोर सुवर्णदुर्ग म्हणजे हर्णेमध्ये जो प्रसिद्ध असा सुवर्णदुर्ग आपण पाहत आहे आणि या सुवर्णदुर्गाच्या अगदी बरोबर अपोजिट विरुद्ध दिशेला हा जो फतेहगड आहे आणि या फतेहगडाला स्थानिकांच्या माध्यमातून काबीज केलेला आहे. पूर्वी राजे महाराजे एका राजाचा किल्ला दुसरा राजा काबीज करायचा, मात्र आताच्या युगामध्ये इथल्या स्थानिकाच्या माध्यमातून हा फतेह दुर्ग आहे म्हणजे फतेह जो किल्ला आहे तो काबीज करण्याचं काम चालू आहे. याच्याकडे प्रशासन लक्ष देईल का असा प्रश्न आता इथे निर्माण होत आहे. कॅमेरामॅन प्रफुल्लसह मी राजेश जाधव, जय महाराष्ट्र न्यूज, हर्णे, रत्नागिरी.
यासह जय विशेषमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र.